विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील 15वा धडा बालसभा याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1 आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यापैकी पहिला उपप्रश्न अ आहे, इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन कोणत्या निमित्ताने केले होते? उत्तर पाहूया. महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन केले होते. प्रश्न आ आहे, बालसभेमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गातील कोणी कोणी सहभाग घेतला? उत्तर आहे, बालसभेमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गातील नीता, तन्वी, निलोफर या मुलींनी व कुणाल, चंदर या मुलांनी सहभाग घेतला. यानंतर प्रश्न ई आहे, बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी कोणी मदत केली? उत्तर आहे, बालसभेचे नियोजन करताना सहावीच्या वर्ग शिक्षिकाबाई, शाळेचे रखवालदार मामा, सेविका, मावशी तसेच मीनल, जॉन, प्रकाश, कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिन्मय या विद्यार्थ्यांनी मदत केली. यानंतर प्रश्न 3 आहे, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यांची माहिती 8-10 ओळीत लिहा. उत्तर पाहूया. सुरुवातीला आपण महात्मा फुले यांच्या कार्याची थोडक्यात माहिती पाहूया. महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली, सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे म्हणून ते अहोरात्र झटले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. पुस्तकांच्या वाचनात रमणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ या महाविद्यालयांची स्थापना केली. विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृहे निर्माण केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही हा संदेश दिला. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. यानंतर प्रश्न 3 आहे, तुमच्या वर्गाला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळा स्तरावर करायचे आहे. तुम्ही कोणकोणती तयारी कराल ते क्रमाने लिहा. इथे आपण काय तयारी करणार आहोत ते क्रमाने लिहायचं आहे. पाहूया.
विज्ञान प्रदर्शन मांडण्यासाठी नियोजन करणे. 2. शिस्त समिती नेमून प्रदर्शनाची यशस्वी कार्यवाही करणे. 3. उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे निश्चित करणे. 4. आयोजन समिती स्थापन करणे. 5. मुलांचे गट करून त्यांना प्रयोग तयार करण्याचा वेळ निश्चित करणे. आणि 6. विज्ञान प्रदर्शनाची वेळ, तारीख व सभागृह ठरवणे. अशा पद्धतीने आपल्या वर्गाला जर विज्ञान प्रदर्शन आयोजन करायचं असेल तर या सर्व गोष्टींची तयारी आपल्याला करावी लागेल. यामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने आणखी भर घालू शकता. प्रश्न 4 आहे, शाळेमध्ये बालसभा व्यतिरिक्त होणारे इतर कार्यक्रम असतात त्यांची यादी करायची आहे. पाहूया. तर शाळेमध्ये बालसभेव्यतिरिक्त होणारे इतर कार्यक्रम आहेत स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती, सावित्रीबाई फुले जयंती, शिक्षक दिन, विज्ञान दिन, योग दिन, क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वार्षिक स्नेहसंमेलन इत्यादी. या व्यतिरिक्त तुमच्या शाळेमध्ये आणखी काही कार्यक्रम होत असतील तर तुम्ही त्यांचा उल्लेख या ठिकाणी करू शकता. यानंतर प्रश्न 5 आहे, बालसभा कोणकोणत्या विषयांवर घेतल्या जातात त्या विषयांची यादी करा. आपण शाळेमध्ये बालसभा वेगवेगळ्या विषयांवर घेत असतो, त्यातील काही विषयांची यादी आपण करूया. शाळेच्या परिसराची स्वच्छता, शाळेची शिस्त, कला क्रीडा गुणसंशोधन, स्नेहसंमेलन, राष्ट्रीय नेते यांची जयंती व पुण्यतिथी या विषयांवर आपण बालसभा घेतो. यात आणखी काही विषयांची भर तुम्ही तुमच्या अनुभवानुसार घालू शकता. पुढे प्रश्न 6वा आहे, तुमच्या शाळेत पर्यावरण दिन साजरा करायचा आहे. खालील आकृतीत काही मुद्दे दिले आहेत, त्याबाबत तुम्ही काय विचार कराल ते लिहा. या ठिकाणी आपल्याला 3 मुद्दे दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला काय विचार करू ते पुढे लिहायचं आहे. तर आपण कोणती घोषवाक्य बनवू? या ठिकाणी आपण 4 घोषवाक्य लिहिलेली आहेत. 1, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. 2, झाडे लावा, झाडे वाढवा. 3, पर्यावरण रक्षण आपले रक्षण. आणि 4, स्वस्थ पर्यावरण सुंदर जीवन. यानंतर पर्यावरण दिनाच्या निमित्ताने कोणकोणत्या समस्यांवर आपण विचार करणार असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्यातील काही समस्या घेऊया. 1, कचरा समस्या. 2, जलप्रदूषण. 3, वायू प्रदूषण. 4, ध्वनी प्रदूषण. 5, पाणी तुंबणे. 6, शहरीकरण आणि 7, जंगलतोड. पर्यावरणाच्या दृष्टीने या सर्व समस्यांवर आपण पर्यावरण दिनाच्या वेळी नक्कीच विचार करायला हवा.
आणि शेवटी पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवाल असं आपल्याला विचारलेलं आहे. पाहूया. गावातील ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, पत्रकार, कवी अथवा लेखक अथवा मुख्याध्यापक यांपैकी कोणालाही आपण प्रमुख पाहुणे म्हणून या दिवशी बोलवू शकतो. या व्यतिरिक्त आणखी काही मान्यवर व्यक्तींची नावंसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. या ठिकाणी पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.